नमस्कार. शहादा नगराध्यक्षपदासाठी प्राध्यापक मकरंद पाटील यांचा अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक तेरामधून सौ माधवीताई मकरंद पाटील यांचा देखील अर्ज दाखल. शहादा नगरपालिकेच्या आज तिसऱ्या दिवशी शहादा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील यांनी दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी आपला नामांकन अर्ज दाखल केला. याचवेळी प्रभाग क्रमांक तेरामधून सौ माधवीबेन मकरंद पाटील यांनी नगरसेवक पदासाठी आपला नामांकन अर्ज सादर केला. यावेळी अर्ज दाखल करताना भाजपाचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब दीपकभाई पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या कंचनबेन दीपकभाई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, महिला मोर्चाचे पदाधिकारी तसेच भाजपाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. नामांकन अर्ज दाखल करण्याच्या ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरण होते. यावेळी नगरपालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी कृष्णकांत कनोरिया, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी साजिद पिंजारी, तहसीलदार दीपक गिरासे तसेच निवडणूक कर्मचारी उपस्थित होते. अर्ज दाखल प्रक्रियेनंतर शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापले असून आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडून प्राध्यापक मकरंद पाटील हेच निवडून येतील असा मानस व्यक्त केला जात आहे.